नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
गरोदर मातेच्या पोषण आहारात निघाली पाल, अधिकाऱ्यांनी दिले चौकशीचे आदेश. वरोरा तालुक्यातील दादापूर येथील अंगणवाडीतर्फे गरोदर माता व तिच्या लहान मुलांना शासनातर्फे देण्यात आलेल्या पोषण आहारात पाल आढळून आली होती. पती प्रवीणच्या लक्षात आल्याने मोठी दुर्घटना होता होता वाचली. शालेय पोषण आहाराच्या पाकिटात आढळून आलेल्या पालीच्या विषयाची आता अधिकाऱ्यांनी दादापूर येथे जाऊन चौकशी केली व पिसाळकर मॅडम पर्यवेक्षक अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहे. किरण प्रवीण नन्नवरे या गरोदर मातेला व तिचा मुलगा प्रियांश याला 18 जून 2024ला देण्यात आलेल्या पोषण आहाराच्या खिचडी पाकिटात 24 जूनला खिचडी बनवण्यासाठी उघडले असता हा प्रकार लक्षात आला. प्रवीण नन्नावरे हा शेतकरी असून त्याने अंगणवाडी मदतनीस यांना हा प्रकार सांगितला असता त्यांनी हात वर केले. पुरवठादार हा या प्रकारात दोषी असल्याने याची तक्रार वरिष्ठांकडे नोंदवावी असा सल्ला दिला. परंतु शेतीची कामे असल्याने प्रवीणने सोमवारी 8 जुलै रोजी तक्रार नोंदवली. दादापूर येथील अंगणवाडी सेविकेने मुख्य सेविकेला माहिती दिली असता उडवाउडवीची उत्तरे देत प्रवीणचे समाधान करण्याचे प्रयत्न केले. अखेर प्रवीणने पंचायत समिती गाठून बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे पुरावे देत तक्रार नोंदवली. लहान मुलांना मिळणाऱ्या पोषण आहारामध्ये पाल आढळणे म्हणजेच जीवनाशी खेळण्याचा प्रकार असून या प्रकारामुळे बालकाचा तसेच गरोदर मातेचा जीवही जाण्याची संभावना नाकारता आली नसती. या सर्व प्रकारावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले असून या प्रकारावर पुरवठादारावर कारवाई होणार का याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. या संदर्भात माहिती घेण्यासाठी प्रतिनिधी गेले असता अधिकाऱ्यांनी पुरवठा करणाऱ्या कंत्राटदाराबाबत अहवाल तयार केल्याचे सांगितले.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.